आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed CET result 2024 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, ऑब्जेक्शन ट्रॅकिंग जी की नुकतीच संपलेली आहे हे आपणास माहीत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपले B.Ed CET रिझल्टची आपल्याला प्रतीक्षा आहे, आपल्या स्कोअर कार्डची प्रतीक्षा आहे. तर चला, या संदर्भातील अपडेट आपल्या CET सेलवरती पाहूया. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपण CET sale असं टाईप केलं असता या वेब पेजवरती पोहोचतो, जिथे आपल्याला आपल्या CET सेलचा लोगो तसेच कोटेशन पाहायला मिळते. तसेच इथे अनाऊन्समेंट या सदरांतर्गत आपल्याला सर्व ज्या आपल्या नोटिफिकेशन्स आहेत त्या रनिंग नोटिफिकेशन्स पाहायला मिळतात. तसेच विविध ज्या टॅब इथं कार्यान्वित आहेत, ऑलरेडी आपण ह्या पाहिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रो, आपण आता ह्याला वरती स्क्रॉल करूया. वरती स्क्रॉल केल्यानंतर लॉग इन पेजवरती आपल्याला जायचं आहे, जेथे आपल्याला आपल्या लॉग इनच्या ज्या टॅब्स आहेत त्या पाहायला मिळतील. तर आपल्याला इथं जे Candidate registration academic year 2024-25 दिसत आहे, त्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपण लॉग इन पेजवरती पोहोचतो. लॉग इन पेजवरती पोहोचल्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला येथे रजिस्टर्ड ईमेल टाकायचा आहे. म्हणजेच आपण फॉर्म भरताना जो ईमेल दिला तो ईमेल इथे नोट करायचा आहे, टाकायचा आहे. त्यानंतर त्याचा पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे. पासवर्ड हरवला असल्यास किंवा लक्षात नसल्यास आपल्याला I forgot password या अंतर्गत नवीन पासवर्ड सेट करता येतो, टाकता येतो. फक्त लक्षात ठेवा, ईमेल आपला जो आहे तो आपण टाकलेला पाहिजे. नंतर डायरेक्ट I forgot password दाबायचं आणि त्याप्रमाणे त्याला रिसेट करायचं. पासवर्ड रिसेट झाल्यानंतर विद्यार्थी मित्रो, परत ईमेल टाकून पासवर्ड टाकून आपल्याला साइन इन ह्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपण आपल्या स्कोअर कार्डच्या वेब पेजवरती म्हणजेच आपल्या टॅबवरती पोहोचतो. आपण इथे ईमेल व पासवर्ड इनरॉल केला आहे. आता साइन इन याला क्लिक करूया. विद्यार्थी मित्रो, साइन इन क्लिक करताच आपण परत एका पेजवरती पोहोचतो, जेथे आपल्याला आपलं नाव व इतर टॅब दिसू लागतात. येथे रजिस्ट्रेशन सध्या आपल्याला काही करण्याची गरज नाही. प्रोफाईल ऑलरेडी आपण सेट केलेला आहे, भरलेला आहे. त्यानंतर हॉल तिकीटची आपल्याला सध्या गरज नाही आहे. ऑब्जेक्शन ट्रॅकिंग जी की ऑलरेडी संपलेली आहे, याला क्लिक करताच आपल्याला ऑब्जेक्शन ट्रॅकिंग क्लोज अशा प्रकारचा इथं मेसेज पाहायला मिळतो. जनरल B.Ed तसेच ELCT B.Ed दोन्ही ऑब्जेक्शन ट्रॅकिंग्स संपलेले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्या स्कोअर कार्डची जी टॅब आजपर्यंत आपल्याला ग्रे कलरची दिसत होती, ह्या कॅपसारखी, कॅप राऊंडसारखी. तर विद्यार्थी मित्रो, ती आपल्याला सध्या व्हाईट झालेली पाहायला मिळते. म्हणजेच आपला रिझल्ट जो आहे विद्यार्थी मित्रो, तो बनणं आपल्याला तयार असलेलं पाहायला मिळतं. त्याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर हायर एज्युकेशन या अंतर्गत आपलं B.Ed येतं, तर UG and PG म्हणजेच B.Ed UGमध्ये येतं, तर PGमध्ये M.Ed आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रो, ज्यावेळेस आपली ही टॅब पूर्णपणे कार्यान्वित होईल, चालू होईल, म्हणजेच अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये आपला रिझल्ट आउट होणार आहे, लागणार आहे, ही बाब लक्षात घ्या. आपली टॅब पूर्णपणे सज्ज झाली आहे. अशा प्रकारे आपल्याला लॉग इन करून ह्या स्कोअर कार्ड टॅब जी की आजपर्यंत आपल्याला ग्रे कलरमध्ये पाहायला मिळत होती कॅपराऊंडसारखी, तर विद्यार्थी मित्र ती व्हाईट झालेली आहे ऑब्जेक्शन ट्रॅकिंगसारखी. तर ह्या 3 दिवसात आपला रिझल्ट आपल्याला लागलेला पाहायला मिळेल. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला लिंक राहा, सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा व मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. लवकरच भेटूया आपल्या B.Ed CETच्या रिझल्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद.